चोवीस ऑक्टोबरला वैश्य ग्लोबल चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे दिवाळी संध्या धूमधडाक्यात सुरू झाली. सुंदर रांगोळी, गड किल्ल्यांची प्रतिमा आणि राजेश्री छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू तसेच वैश्य गुरु वामनाश्रम यांची तसबीर ठेवलेली होती. हॉलच्या सजावटीमुळे दिवाळी संध्येला अजूनच छान रंग चढला होता. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. कादंबरी, प्राची, विनय सर यांनी अँकरिंग अगदीच वेगळ्या आणि भन्नाट पद्धतीने केलं. व्ही जी सी टीचे जे सगळे मेंबर्स आहेत त्यांच्या व्यवसायाची ओळख काहीतरी वेगळे असे ॲक्ट करून करत होते आणि त्याच्यामुळे सगळ्यांना उत्सुकता होती की आता पुढच्या उद्योजकाबद्दल हे काय ॲक्ट करणार आहेत. त्यामुळे सगळीच मंडळी खुशीत पण होती आणि मस्तपैकी प्रोग्राममध्ये उत्साहाने सहभाग घेत होती, छान लक्ष देत होती आणि त्यामुळे कार्यक्रमाला अजूनच रंगत चढत होती. याशी शेट्टेने गोड आवाजात गणेश वंदना केली आणि त्यानंतर पुढे कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर बालकलाकाराच्या रूपात शिवाजी महाराज आमच्या भेटीसाठी आले. बालकलाकार शिवाजी महाराजांच्या उपस्थितीतच व्ही जी सी टीच्या सर्व मेंबर्सने शपथ घेतली की जे व्ही जी सी टीचं उद्दिष्ट आहे ते आम्ही सगळे मिळून साकार करू आणि त्यामुळे अजूनही प्रोग्रामला खूप जोश चढला. पॉवर पॅक असा व्ही जी सी टीचा प्रोग्राम मस्तपैकी सुरू झालेला आहे आणि आमच्याकडे भरपूर मंडळी आमची अशी आहेत कलाकार आणि सगळ्यांनी आपल्या गोड आवाजात खूप छान करावकेच्या मदतीने सुंदर गाणी सादर केली.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की. हर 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 महादेव.
सुख झाले ओ साजनी, झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, रूप पाहता रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, माधव बरवा, तो हा माधव बरवा. आता बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, विठ्ठले आवडी, म्हणता विठ्ठल.
विठ्ठल बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल. तुका म्हणे देह धरिला विठ्ठल, काम कोण केले? पाहावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोला. देव तुम्हाला दिसला का? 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 ते माय बाप भगवान, ज्याने जन्म दिले तुम्हाला. ते माय बाप भगवान, ज्यांचे भजन भक्तानो, देव तुम्हाला दिसला का?
डोही बुडाला ना यशोदे तुझा काना, यमुना डोही बुडाला ना. कान बुडाला, कृष्ण बुडाला, हरी बुडाला ना. कान बुडाला, कृष्ण बुडाला, कान बुडाला, कृष्ण बुडाला, हरी बुडाला ना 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 ना. यशोदे तुझा काना, यमुना डोही बुडाला ना. यशोदे तुझा काना, यमुना डोही बुडा. यमुनेच्या बेली काल पाहिला हरी, ओ यमुनेच्या बेली.
काल पाहिला हरी कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. बारा सोळा गवळच्या नारी, बारा सोळा गवळच्या नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. त्याने मारला खडा आणि फोडला गडा, त्याने मारला खडा आणि फोडला गडा, फोडिल्या घागरी. कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. गोकुळ नगरी यशोदा बोले बाळ श्री हरी, तू छेडू नको रे. गोकुळ नगरी यमुनेच्या तीरी कान पलगावरी, हो यमुनेच्या तीरी कान पलगावरी, राधा झाली हो बावरी. कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. राधे अंबिका भगवती, देह करणे घेऊन हाती, देह करणे घेऊन हाती. नाथ गाती सोहम गाती सोहम मेरे नाथ गाती सोहम. द्वैत भाव विसरून बळे, द्वैत भाव विसरून, द्वैत भाव विसरून बळे, द्वैत भाव विसरून. खेळते अंबे तुझे गोंधळे, खेळते अंबे तुझे गोंधळे, अंबे तुझे गोंधळे, खेळते अंबे तुझे गोंधळे. गोंधळा येई हो जगदंबे, गोंधळा येई हो जगदंबे, गोंधळा येई हो जगदंबे, गोंधळा येई हो जगदंबे.
दादा हो आले वराडी कोण कोण, आले वराडी कोण कोण, आले वराडी कोण कोण. संग सरस्वती घेऊन आले शंकर भगवान, आले शंकर भगवान, आले शंकर भगवान. या साखर पुड्याची अजबाई साखर वाटली, या साखर पुड्याची अजबाई साखर वाटली. ए गौरी नवरी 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 नटली, कानबाई सुपारी फुटली, आवडी नटली कालबाई सुपारी फुटली.
भजन, कीर्तन, गोंधळ हे सगळे प्रोग्राम इतके छान झाले. मंडळींना उठवावं लागलं स्टेजवरून, कारण बाकी पण प्रोग्राम्स होते म्हणून. खरंच आहे, आपली जी संस्कृती आहे, देवधर्म आहे, त्याच्याने मन तर प्रसन्न होतंच, शिवाय लोक जोडून ठेवायला त्याचा खूप मोठा हातभार आहे असं एक माझं मत आहे. त्यानंतर परत विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम झाले आणि गाराणं देखील घातलं गेलं. संत तुकारामांचा ॲक्ट हर्ष मुरकर तर साईबाबांचा ॲक्ट गोविंद मुरकर यांनी अप्रतिम सादर केला. एकीकडे साईबाबांवरची गाणी चालू होती, त्यामुळे हॉलमधला माहोल अगदीच भक्तिमय झाला होता. लहान मुलींना चेअरअप करण्यासाठी कॅडबरी वाटण्यात आली. त्याच्यानंतर परत प्रोग्रामला सुरुवात झाली. कलाकार मंडळी आमची सज्जच होती. धनिता बड्डे गर्ल हिने तीन चार लावण्या एकत्र असं करून खूप छान लावणीवर नृत्य केलं आणि मग तर तो माहोल काय झाला असेल हे तुम्ही कल्पना करू शकतात. सगळीच मंडळी आपल्याला जसं येत आहे तसं नाचत होती. विनय सरांनी तर डायरेक्ट स्टेजच गाठलं आणि धनिताला आणि प्रोत्साहन दिलं. आणि अशा प्रकारे बघा मंडळी कशी मस्त नाचतायत. मी आणि संजूने सुद्धा एक डान्स केला. अशीच तीन गाणी एकत्र करून आम्ही केला तो डान्स. आमच्या कलाकारांचा उत्साह काही कमी होत नव्हता. आता हॉलवाले आम्हाला हकलवतील की काय असं वाटत होतं. तर लगेच लकी ड्रॉला सुरुवात केली. जी जी मंडळी उपस्थित होती त्यांच्या नावाच्या चिठ्ठ्या टाकल्या होत्या आणि मस्तपैकी लकी ड्रॉ करून प्रोग्रामची सांगता केली.